तर नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज फायनली 5-6 दिवस झाले आणि आम्ही आता मुंबईत चाललो. सुट्टी संपली आणि आता वंदे भारत ट्रेनने आम्ही जात आलो. तर आता आई पप्पा बाकी चिकू वगैरे काढून देतात. चिकूच्या झाडावरसून थोडे पिकलेले चिकू होते ते काढून देतात आणि सगळे बॅग वगैरे आम्ही घेतलं, पुढे सामान ठेवलं. आता निघतो, 3:15 झाले असत आणि फायनली गावात बाय बाय बोलूचो टाईम इलो. आता बघूया मेमध्ये येता येता की नाही माहीत नाही, डिपेंड आ. तर आता आपण निघूया आणि वंदे भारतने मुंबईत जायची तयारी करूया. चला. चला आता मंडळी, कणकवली स्टेशनात पोचलो. स्टेशन एक नंबर झाला, जाताना देखवलं तुमका. आता वाजले असत 4 आणि 4:20ची ट्रेन असा आपली. हां काका, तिकीट काढायला लागेल. हां काढ काढ, आहेत सुट्टे ठेव.
हो,
हां जा तिकीट काढून ये. चला तर मंडळी, सुट्टी संपल्यामुळे बरेचसे लोक मुंबईत जातात असं वाटतं. वंदे भारत ट्रेन का एवढी गर्दी आहे वाटतं तर असं. चला 17 नंबरला आपलो डबो येतो, 17 नंबरला पोचूया, सामान ठेवूया. मंडळी आपली ट्रेन इली वंदे भारत फायनली पहिल्यांदा जातो आम्ही. दिसता काय? आले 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 आले. तर मंडळी फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि बऱ्यापैकी गर्दी असा. आता सेटल होऊया आणि पुढे बघूया काय आता जेवूक खाऊक भेटता काय. चला.
तर मंडळी, आम्ही तिकीटमध्ये लंच इन्क्लूड केलो नव्हतं. हयसर इल्यानंतर आम्ही ऑर्डर दिलं, तर त्याच्यामध्ये एक टोमॅटो सूप इला, खूप आंबट चिंबट असा, असा बरा बरा असा. आणि त्याच्यानंतर आता थाळी येतली. आता आम्ही एकच थाळी मागवलो. आता थाळी इल्यानंतर बघा थाळीत काय काय. तर आता थाळी इली आहे, त्याच्यामध्ये पहिला सॅनिटायझर वगैरे दिल्याने असा पनीरची भाजी, भात, डाळ आणि चपाती आणि स्वीट डिश असा. तर असा सगळा पॅक्ड फूड आपणाक भेटता जर आपण थाळी घेतलं तर. तर आता दुर्वा आपणाक खोलून दाखवतील जेवण कसा असा. तर चला मंडळी, आम्ही मुंबईत पोचलो. काल रात्री 10, 10:15 वाजता दादर का ट्रेन इली आणि बरा झाला आम्ही जेवण घेतलं. जेवण बरा बरा होता आणि जेवण घेतल्यामुळे रात्री घरात येऊन डायरेक्टली झोपलो आणि आता सकाळी उठलो तर म्हटलं शेवटचो व्हिडिओचो पार्ट रवलो असा. तर प्रवास खूप छान झाला, जेवण ठीकठाक होता. आणि आता ह्याच्या पुढे मुंबई गेल्यामुळे आता गावचे व्हिडिओ तर संपले, पण गावची आठवण म्हणून आई बाप्पा येतले रायत्याचे आंबे आणि फणस वगैरे, थोडेसे आटे वगैरे, भाजी बिजी फणसाची आणतले, तर आपणाक ते व्हिडिओ बघू भेटतले. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.